ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. मामा म्हणतात आयुष्यामध्ये माणसाने आजारपण येईल इतकंही खाऊ नये. आयुष्यामध्ये माणसांना आजारपण येईल इतकंही खाऊ नये आणि कर्ज होईल इतकंही खर्च करू नये. भांडण होईल इतकंही भक्तांनो, भांडण होईल इतकंही बोलू नये आणि पुढची पिढी आळशी होईल इतकंही कमावू नये, लक्षात ठेवा. तर मामा म्हणतात माझ्या मुला अपेक्षा माझ्यापासून ठेवा, लोकांपासून कधीच ठेवू नका. अडचणीत असाल तर मामा तारतील, एकटे असाल तर मामा सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर भक्तांनो मामा दाखवतील, रडत असाल तर मामा अश्रू पुसतील. फक्त मामावर श्रद्धा आणि विश्वास ठेवा, भरोसा ठेवा आपल्या बाळूमामावरती आणि मामांची सेवा करत राहा मनापासून. जय बाळूमामा. भक्तांनो, अशाच प्रकारचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी, प्रेरणादायी महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून बेलायचं बटन दाबा भक्तांनो. हे आणि हो, कमेंटमध्ये तुम्हाला शक्य असल्यास चांगल्या इच्छा मला कळवा. तुमची काही इच्छा असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. मी मामांचरणी प्रार्थना करेल की बाळूमामा सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण कर. ठीक आहे. तर भक्तांनो, माझ्या मामांसमोर नतमस्तक होऊन आजच्या या नवीन आणि सुंदर अशा सदरीकरणाला मी सुरुवात करतो, संदेशाला सुरुवात करतो, पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करतो. भक्तांनो, बाळूमामा तुझं नाव घेण्यासाठी जपमाळ पुरत नाही. बाळूमामा तुझं नाव घेण्यासाठी एक जपमाळ पुरत नाही. मनी मोजून नाव घेऊन माझं मन भरत नाही. मनी मोजून नाव घेऊन माझं मन भरत नाही. चराचरात भरलेला भक्तांनो तू ब्रह्मांड व्यापून उरलेला, तू चराचरात भरलेला, तू ब्रह्मांड व्यापून उरलेला. तू अशा रूपाला समजावावं कसं जपाला, कसं जपाच्या माळेत तुला मोजावं, कसं जपाच्या माळेत तुला मोजावं. कसं जपमाळ म्हणजे एक बंधन, जपमाळ म्हणजे एक बंधन, मनाला स्थिर करण्याचे साधन. भक्तांनो, मनाला स्थिर करण्याचे साधन आहे. या बंधाला, या बंधनाला, या बंधनापलीकडे भक्तांनो अत्यंत चांगल्या गोष्टी आहेत. अखंड नामात रागून जायचं, नाम यावं सहजपणे, जितका सहज येतो श्वास नाम यावं सहजपणे, जितका सहज येतो श्वास, श्वासाबरोबर नाम यावं फुलाबरोबर जसा सुवास. भक्तांनो, फुलाबरोबर जसा सुवास. बाळूमामा हे आयुष्य आहे एक जपमाळ, हे आयुष्य आहे एक जपमाळ. भक्तांनो, या अशाच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा. रोजचा दिवस एक माळेतील मणी, तुझी कृपा ही समजेल ज्याला तोल सांभाळू शकेल. तुझी कृपा समजेल ज्याला तोच खरा समाधानी बाळूमामा. तुझ्या चिंतनात राहून मी बाळूमामा, तुझ्या चिंतनात रंगून जपावा रोजच्या दिवसरूपी मनी. तुझ्या कृपेच माझ्यावर राहावे हर घडी, कायमस्वरूपी तुझी कृपा माझ्यावर राहावी. ठीक आहे. तर भक्तांनो, तुझ्या नामात चिंब भिजावी, तुझ्या कृपेने झालेली सुरुवात तुझ्या पायाशीच भक्तांनो पूर्ण व्हावी. तुझ्या कृपेने झालेली सुरुवात तुझ्या पायाशीच पूर्ण व्हावी. जय श्री सद्गुरू संत बाळूमामा. भक्तांनो, जर का तुमचा बाळूमामावरती आणि या संदेशावर पूर्णपणे विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला, आपल्या या दैवी संदेशाला लाईक करा आणि आपले संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये बाळूमामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे नक्की लिहा भक्तांनो, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बाळूमामांचा झेंडा घरोघरी लावायचा आहे भक्तांनो. तर बाळूमामा सांगतात, माझ्या मुला, या आयुष्यात छायेखाली, या जीवनाच्या छायेखाली, या जीवनाच्या छायेखाली आई वडिलांसारखी छाया आणि सावली कुठेच तुम्हाला भेटणार नाही आणि भावंडांसारखी माया कुठेही तुम्हाला भेटणार नाही. बाळूमामा म्हणतात, या जीवनामध्ये सर्वांशी नातं जपून पाहिलं, परंतु बाळूमामा मला कोणीही समजून घेतलेलं नाही. लोकांशी नातं जपून पाहिलं, आपलं 100% देऊन पाहिलं, त्यांच्यासाठी भक्तांनो कायम उपलब्ध राहूनही पाहिलं, त्यांच्या मताप्रमाणे वागूनही पाहिलं. इतकंच नाही तर बाळूमामा त्यांच्या प्रत्येक म्हणणे मान्य करून प्रत्येक मी पाहिलं, स्वतःची फकीर न करता त्यांची फकीर करूनही मी पाहिलं. त्यांच्याहून जास्त भक्तांनो त्यांचं होऊनही मी पाहिलं, आपलं सगळं काही त्यांच्यावर अर्पण मी करून बघितलं, तरीसुद्धा लोक आमच्यावर नाराजच राहिले. बाळूमामा तरीही मला कोणीच समजून घेतलं नाही ना कोणी साथ दिली नाही. जेव्हा जेव्हा वाटतं की, जेव्हा जेव्हा वाटतं की भक्तांनो कोणीतरी यावं आणि माझ्यासोबत बसावं, बोलावं, मला ऐकावं, मला बोलावं, मला समजून घ्यावं सर्वांनी, असं मला वाटतं, मला आधार द्यावा, तेव्हा तेव्हा मी स्वतःलाच नेहमी एकटंच पाहिलं. तर स्वतःलाच मी नेहमी एकटंच पाहिलं. भक्तांनो, मामा म्हणतात, माझ्या मुला तू रोज माझ्याकडे ये, माझी प्रार्थना करतोस, मी तुला बघत आहे, तुझ्या समस्याला मला सांगतोस, तुझे प्रश्न आहेत ते तुझे मी बघत आहे, तुझी चिंता आहे, काळजी, दुःख, संकटे ते सर्व काही दूर करण्यासाठी मी येथे बसलोच आहे, मी तुला बघत आहे. भक्तांनो, तुझ्या समस्या मला सगळ्या समजत आहेत, सर्व प्रार्थना ऐकल्या आहेत. माझ्या बाळा, आपल्या अपेक्षा इतक्या असतात की भक्तांनो, आपण बरंच काही मनात असताना आपले आशीर्वाद आणि कृपादृष्टी आमच्यावर असू द्या ही विनंती करायची विसरूनच जातो. माझ्या बाळा, मामाकडे काहीच मागू नका, फक्त त्यांना एकच विनंती करा, हे मामा, मी आपल्या एक साधा सेवक आहे, भक्त आहे. आपली कृपादृष्टी नेहमी माझ्या कुटुंबावर राहू दे, तशीच राहू दे भक्तांनो. नेहमी तुमचा आशीर्वाद कारण द्या. हे अनमोल जीवन तुमच्या आशीर्वादाशिवाय जगणं अशक्य आहे. कारण भक्तांनो, बाळूमामा हे माझं शक्तिशाली जीवन मी तुमच्या चरणी समर्पित केलं आहे. मामा, मी कायम आपली मनोभावे भक्ती करत आहे. बाळूमामा, अशीच आपली मनोभावे सेवा आहे, अशीच सेवा करण्याची संधी मला द्या आणि कायमस्वरूपी भक्तांनो माझ्याकडून बाळूमामा तुम्ही सेवा करून घ्या, हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना समर्पित करतो. ठीक आहे, अशी प्रार्थना नेहमी मामांना करत राहा आणि मग पहा भक्तांनो, आपल्याला कधीच काही कशाची कमतरता पडणार नाही. मामांचा आशीर्वाद आपल्याला कायमच सोबत असणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, श्री संत बाळूमामाची कृपा कायमच, आशीर्वाद, मामांची भक्ती कायमच आपल्या पाठीमागे असणार आहे. ठीक आहे, कोणत्याही समस्यांपुढे जाण्याची ताकद ठेवा भक्तांनो. चिंता काळजी राहत नाही मामांची सेवा केल्यावर. याकडे मामांकडे नित्य काही न मागता भक्तांनो आपली फक्त आणि फक्त आपली कृपादृष्टी आपल्यावर ठेवा, एवढीच विनंती करा. हेच आजच्या या दैवी संदेशातून मी तुम्हाला सांगायचे आहे. तर बाळूमामा सांगतात, माझ्या मुला, या जीवनामध्ये भक्तांनो जो आयुष्यामध्ये जो सद्गुरू चरणी आला त्याच्या आयुष्याचं सोनं झालं आणि भक्तांनो त्यांना मृत्यू लोकातच स्वर्ग दिसला. ज्याने नाद भऱ्यांचा केला, ज्याने नाद या पिवळ्या भंडाऱ्याचा केला, त्याचं जीवन सफल झालं. आणि मामा, तुझ्या चरणाशिवाय कशातच आनंद नाही, तुझ्या चरणाशिवाय कशातच आनंद नाही, कशातच सुख नाही. मामा म्हणतात, मामा सांगतात, माझ्या बाळा प्रेम म्हणजे काय असतं रे? मामा सांगतात, माझ्या मुला प्रेम म्हणजे फूल देणं नाही, डिनर तर डेट नाही, लक्षात ठेवा. प्रेम म्हणजे मनातून सेवा करणे, लक्षात ठेवा. प्रेम म्हणजे कधीच न सांगता समजून घेणं, कधीच न सांगता समजून घेणं, शब्दापेक्षा डोळ्यातून बोलणं, साथ असताना शांततेतही सगळं सांगणं. प्रेम म्हणजे रागातही भक्तांनो काळजी घेणं, दूर असताना आठवणीत जगणं आणि जवळ असताना जग विसरून आपल्या कुटुंबावर प्रेम करणे म्हणजे प्रेम. प्रेम म्हणजे परिपूर्णता नाही, प्रेम म्हणजे परिपूर्णता नाही तर अपूर्णतेच्या समोर जाण्याची ताकद म्हणजे प्रेम असतं. प्रेम म्हणजे समजून घेणं, पण त्याहूनही जास्त सोबत देणं, साथ देणं. कारण खरं प्रेम हे शब्दात सांगता येत नाही, तर मनात जपलेलं असतं, शांत खोल असतं, लक्षात ठेवा, मनात असतं आपल्या. आणि खूप खरं ते प्रेम म्हणजे असतं. माझ्या मुला, या जीवनामध्ये कधीच कोणाला फूल देऊ नका, कधीच कोणाला कुठले शब्द देऊ नका, कधीच कोणावर प्रेम करू नका. या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रेम करायचं असेल तर तुम्ही या परमेश्वरावर, आपल्या सद्गुरू ब्रह्मांड नायकावर प्रेम करा.
जेवढा जीव तुम्ही आपल्या मामांवरती लावशीला तेवढाच जीव प्रेम कराल, तेवढंच जास्त तुम्हाला आशीर्वाद आपले सद्गुरू ब्रह्मांड नायक देतील. तुमची काळजी घेतो, तुमच्यासोबत प्रामुख्याने काम करण्याची ताकद बाळूमामा तुझ्या आशीर्वादाने मला मिळू दे. ठीक आहे. म्हणून या जीवनामध्ये प्रेम करायचे असेल तर फक्त आपल्यावर प्रेम करा, स्वतःवर प्रेम करा, मामावरती प्रेम करा, लक्षात ठेवा. त्यापेक्षा कितीतरी पटीने तो तुमच्यावर जास्त प्रेम करत आहे, लक्षात ठेवा. याचा अनुभव तुम्हाला आलाच असेल. मी एवढे व्हिडिओ सोडलेले आहेत माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूबला, तुम्हाला हे सर्व संदेश ऐकून तुम्हाला माहिती तुम्हाला पटलीच असेल, लक्षात ठेवा. कुठंतरी गिफ्ट देण्याची गरज नाही भक्तांनो, फक्त तुमच्या भक्तीच्या आणि तुमच्या श्रद्धेची फक्त गरज आहे आणि तेवढी गरज त्या परमेश्वराला द्या आणि त्यावर भक्तांनो खूप मन भरून असे प्रेम करून बघा. मामा म्हणतात, माझ्या मुला या जीवनामध्ये आईवडिलांसारखी छाया कुठेच नाही आणि भावंडांसारखी माया प्रेम नाही. साडीतलं सौंदर्य कुठल्याच पोशाखात नाही आणि कितीही मेकअप करा, साधेपणासारखं सौंदर्य कितीही कलमकारासाठी गावठी भक्तांनो, कलमकारासाठी गावठी गुलाबाला तोड नाही आणि कितीही उत्तर आणा जुई आणि मोगऱ्यांची सर नाही. शेताची सर बागेला नाही, बागेची ती सर टेरेसला नाही, भाजी भाकरीची चव त्या हायफाय जेवणाला नाही, लक्षात ठेवा. स्वतः सांगितल्याशिवाय काम करत राहावं, लक्षात ठेवा. स्वतः तुम्हाला स्वतःचा आशीर्वाद मामा देतील, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर आणि नेमकीच मजा कॅल्क्युलेटरमध्ये नाही, लक्षात ठेवा. कितीही परिश्रम करावा, देवाशिवाय काही मिळत नाही, देवाशिवाय परमेश्वराशिवाय काही मिळत नाही. कितीही हुशार असा, ईश्वरापुढे कोणाचं काही चालत नाही. कितीही पाणी द्या, पावसाशिवाय झाड काही येणार नाही, लक्षात ठेवा. कितीही पैसे असू द्या, पण माणसाशिवाय काही भागत नाही. म्हणून खरे प्रेम केल्याशिवाय भक्तांनो, खरे प्रेम केल्याशिवाय प्रेमाची गोडी समजत नाही आणि आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर बोलल्याशिवाय मन मोकळे होत नाही. अनुभवासारखा शिक्षक नाही आणि आयुष्य जगल्याशिवाय समजतच नाही भक्तांनो. मुलाशिवाय घराला शोभा नाही आणि नातवंडासारखा परमानंद या या दुनियेत नाही, लक्षात ठेवा. शालिनीसारखा दागिना नाही आणि झोपडीसारखं प्रेम बगल्यात बंगल्यात नाही, लक्षात ठेवा. परोपकारासारखं पुण्य नाही, सुखाच्या क्षणी माणसाशिवाय शोभा नाही, लक्षात ठेवा भक्तांनो. पण दुःखाशिवाय आपलं कोण कळतच नाही. भक्तीसारखी शांतता कशातच नाही आणि माझ्या भगवंता एवढंच मला बोलणं काहीच नाही. घराची माया वृद्धाश्रमात नाही आणि म्हातारपणी कुटुंबाशिवाय कोणीच नाही. म्हातारपणी कुटुंबाशिवाय कोणीच नाही भक्तांनो. जशी एखाद्या सिनेमातून एखाद्या पुत्राची एखाद्या पात्राची भूमिका संपली की ते पात्र पडद्यावरून नाहीसे होते, अगदी तसेच मग आपले ध्येय काय असावे?
तर त्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून लवकरात लवकर बाहेर पडणे, मग त्यासाठी काय करणे गरजेचे आहे भक्तांनो, तर ते म्हणजे विरक्त भावना येणे. कशातही अडकून राहता कामा नये भक्तांनो. ठीक आहे. तर भक्तांनो, अशाच प्रकारचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलायचं बटन दाबा, जेणेकरून मी सर्व माहिती लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून सोडलेली आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील, लक्षात ठेवा. तर भक्तांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री स्वामी समर्थ असे टाईप करून मला तुमची इच्छा नक्की कळवा भक्तांनो. ठीक आहे. तर भक्तांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे, आभार मानतो. ठीक आहे. तर चला, चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.